डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीची चाळीसवी नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन पहिल्यांदाच मोठ्या उत्साहात पार पडली. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर मंचावरील प्रमुख पाहुण्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अजय धोंडे यांची उपस्थिती होती. यावेळी Everest Abacus Academy best teacher award Poonam Dhonde, Priyanka Shinde यांनी पटकावलाय, तर मास्टर ऑफ अबॅकस पदवी संग्राम सुभाष बेरड, अपर्णा विनायक धामणे यांनी पटकावली. तर विद्यार्थी संग्राम भोगाडे, विश्वास नागवडे, रुद्र बोडखे, श्रेया पवार यांसह अनेक विद्यार्थ्यांनी नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन चॅम्पियनशिप पटकावली आहे. एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या मार्गदर्शिका आणि रक्षिता महिला मंचच्या संस्थापिका डॉक्टर कल्पना अशोक घडेकर कारले यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला गेला. एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीमध्ये लाखो विद्यार्थी शिकत असून त्यातील ऐंशी टक्के विद्यार्थी ग्रामीण भागातील आहेत. अकॅडमीत सर्व महिला शिक्षिका आहेत. गुणवत्ता आणि प्रामाणिकपणा यामुळे अकॅडमी अल्पावधीतच यशाच्या शिखरावर पोहोचली आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अशा स्पर्धांचा लाभ घ्यावा. तर आष्टीतील चाळीसवी नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन एक वैशिष्ट्यपूर्ण असल्याचं प्रतिपादन डॉक्टर अजयदादा धोंडे यांनी केलंय. डॉक्टर कल्पना गाडेकर यांनी प्रास्ताविक करून अकॅडमीची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल बागुल यांनी केलं, तर सर्वांचे आभार अण्णासाहेब शिंदे यांनी मानले. यावेळी सुवर्णाताई गिऱ्हे, सिद्धेश्वर देशमुख, दादासाहेब जगताप, नायब तहसीलदार भगीरथ धारक यांची भाषणं झाली. आष्टीचे नायब तहसीलदार Bhagirath Dharak, little angel school घोगरगावचे Prakash Borude, Dadasaheb Jagtap, army public school and junior कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष संजय खराडे, ज्येष्ठ पत्रकार उत्तम बोडखे, पत्रकार शरद रेडेकर, आशा धोंडे शिंदे, सिद्धेश्वर देशमुख, सुवर्णाताई गिऱ्हे, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे पुंडलिक लटपटे, शिराळे येथील किलबिल त्रिमूर्ती पब्लिक स्कूलचे संस्थाध्यक्ष सुधीर करडुले, प्राध्यापक दत्तात्रय करडुले, सिने बालकलाकार साईराज सरडे, सिने बालकलाकार अनुजा शिंदे, रामलिंग राजमाने यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ashti.
आपल्यासमोर.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.